नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी पंकजा गोपीनाथ मुंडे किंवा सुशीलकुमार शिंदे यांची कन्या प्रणिती यांचं पण पॉलिटिकल करिअर सुरुवातीपासून बघितलं एक पत्रकार म्हणून. आणि मग आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बऱ्याच उच्च शिक्षित तरुण मुली ह्या प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात जरी नसल्या तरी त्या ध्येयधोरणं प्रचाराची ठरवताना मला दिसतं. जसं आपण वडेट्टीवारांची मुलगी पाहतो, हर्षवर्धन पाटील यांची पण कन्या पाहतो, तसं आज पुर्वा दिलीप वळसे पाटील आपल्यासोबत आहेत. पूर्वा, तुमचं स्वागत आहे.
Thank you Rahulji.
सुरुवात कुठून करायची? म्हणजे start from the local issues or what do you say?
You are the captain of the ship.
Okay.
You steer.
पण ते पाण्याचा इश्यू काय मला कळलं नाही. मी आता ते खाल स्पेच पेपरच ठेवला की म्हणजे पूर्वाची अंडरस्टँडिंग आणि डावा आणि उजवा असं आहे ना ते इश्यू काय पाण्याचा?
पाण्याचा इश्यू असा आहे दादा, 90 साली आमचा जो तालुका आहे आंबेगाव, हा अतिशय मागास आणि दुष्काळी म्हणून याची ओळख होती. इकडे गवतशिवाय अजून काही पिकायचं नाही, कारण इकडे सिंचनाची काहीच सोय नव्हती. कारण तुम्ही आता इथे आलात तर तुम्ही पाहिलं असेल, आमचं जे जॉग्राफिकल टरेन आहे ते फार हिली आहे आणि म्हणून पाणी साचवायचं इथे फार चॅलेंज होतं.
ओके, हे 90ची गोष्ट.
90ची गोष्ट. तर हा अतिशय मागास दुष्काळी तालुका, एक तर हा तालुका साईजमध्ये पण अतिशय लहान आहे आणि आमचं टरेन असं असल्यामुळे आणि बाजूलाच आमच्याकडे GMRTचा प्रोजेक्ट असल्यामुळे आमच्याकडे MIDC कधीच येऊ शकत नाही.
राईट. GMRT म्हणजे दुर्बीण.
दुर्बीण ते सेंट्रल गव्हर्नमेंटनी ते ठरवतात, लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड त्याचा अभ्यास करून ते डिसाईड करतात की भूगोलावरची कुठली जागा आपल्याला.
त्याची जॉग्राफी त्यांनी डिसाईड केली.
हां, 80च्या दशकामध्ये.
आणि ही केव्हा आली इथे? ओके. आणि त्याच्यामुळे अडचण काय झाली?
त्याच्यामुळे ही अडचण आहे की आपल्याकडे MIDC कधी येऊ शकत नाही. तर इकडे जी लोकं आहेत ह्यांची रोजीरोटी शेती सोडून अजून काहीच असू शकत नाही.
ओके.
तर इथे पाण्याचा प्रश्न फार गंभीर होता 90 साली आणि 4 आण्याला एक ग्लास पाणी भेटायचं या मंचर शहरात जिथे तुम्ही आहात.
हे 90ची गोष्ट.
90ची गोष्ट. त्या वर्षी माझे वडील आदरणीय वळसे पाटील साहेब इकडचे आमदार झाले. 72 साली, सॉरी 67 साली माझे आजोबा सुद्धा इकडचे आमदार राहिलेले. आणि 70च्या दशकामध्ये डिंबे धरण जे आहे त्याचे कामाची सुरुवात झाली.
राईट.
आता डिंबे धरणाचं काम जेव्हा सुरुवात त्याची झाली तेव्हा बरेच 13 एक वर्ष ते काम प्रलंबित पडलेलं, कारण निधी आला नव्हता आणि पुनर्वसनाचे तिथे फार इश्यूज झालेले. ॲक्च्युली ते आदिवासी जनता आहे आमची, ज्यांनी त्यांच्या जमिनी त्यागल्या आणि त्या धरणासाठी जागा उपलब्ध करून दिली. तर भलेही त्याचं भूमिपूजन 72 साली झालं असेल, पण त्याचं काम पूर्ण झालं 92 साली.
ओके.
फक्त 1.7 TMC पाणी होतं धरणामध्ये, 1.7 TMC, 13.5 TMC, 13.5 TMCचं ते धरण आहे.
आणि आत्ता किती कॅपॅसिटी त्याची? okay, 13.5 TMCचं धरण आहे आता ते. ते पेसा कायदा लागू आहे इथे?
पेसा कायदा लागू नाही आहे, कारण ते जे धरण आहे ते इरिगेशन डिपार्टमेंटच्या जमिनीमध्ये येतं.
ओके, म्हणजे ते आदिवासींच्याच जमिनीत नाही आहे.
आदिवासींच्या जमिनीत नाही येते. पेसा कायदा तिकडच्या सगळ्या आदिवासी गावांना लागू आहे.
ओके.
पण हे जे धरण जे आहे ना ते इरिगेशन डिपार्टमेंटची जमीन आहे.
Fine fine.
तर तिथे जर समजा कोणाला बोगदा पाडायचा असेल तर ह्याचा निर्णय पेसा कायद्याचा याच्या काही घेणं देणंच येत नाही, कारण तो बोगदा इरिगेशन डिपार्टमेंटच्या किंवा त्या डिंबे धरणातल्या एका डोंगरामध्ये पाडलं जाईल, बरोबर, तिकडल्या एका गावाच्या भिंतीमध्ये होणं अपेक्षित नाही.
ओके. जो आता होणं अपेक्षित आहे.
आता तो बोगदा रद्द करून आलेला आहे त्याचा निर्णय, तर त्यामुळे त्याचा खुलासा
अच्छा. पण मला जेव्हा मी रोहित पवारांची मुलाखत केली, जी तुम्ही पण बघितली, तर ते तर म्हणाले की कुकडीचा विषय संपला आता.
आता त्यांनी त्यांच्या वक्तव्यावर मी काय भाष्य करणार, ते त्यांचं उत्तर आहे. काही दिवसांपहिले आदरणीय जयंत पाटील साहेब सुद्धा आमच्या तालुक्यात आलते, तर तेव्हा म्हणाले ते की हा बोगदा कधी याला मान्यताच भेटली नाही. आता अशी गोष्ट आहे की 2021 साली जेव्हा साहेबांनी या बोगद्याची पातळी बदलल्यानंतर जेव्हा याचा विरोध केला तेव्हा जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबच होते आणि ते पत्र त्यांनी त्यांनाच ॲड्रेस केलं की हा बोगदा रद्द करावा, कारण ह्याची जी बोगद्याची पातळी जी आहे त्याला आमचा विरोध आहे, कारण की तो अतिशय एकदम तळात घेतलेला आहे.
नाही, फायनली तो म्हणजे त्याची जी पाणी पातळी आहे त्याच्यापेक्षा तो खाली घेतला आहे का बोगदा?
बोगदा घेतला आहे 1 मीटरवरती. आता 1 मीटर म्हणजे 3.5 फूट.
ओके.
असं जर झालं तर अख्खच्या अख्खं धरण 3 महिन्यात मोकळं होईल आणि 6 महिने धरणात एक थेंब पाणी राहणार नाही. आमची अख्खी जनता आंबेगाव शिरूरची याच्यावरतीच अवलंबून आहे, या पाण्यावर.
मग त्यात रोहित पवारांचा रोल काय आहे सगळ्या याच्यामध्ये?
आता 2018 सालीपासनं बोगदा बनवायचं असा प्रस्ताव आला होता, तेव्हा
तो त्यांच्या मतदारसंघाला ॲड्रेस होतो का हा इश्यू?
नगर जिल्ह्याला होतो आणि तेव्हा असं ठरलेलं की जे डिंभ्याचा जो सांडवा आहे त्याच्या वरचा जो ओव्हरफ्लो तिकडे पाऊस खूप आहे तर पावसाने ते अख्खं धरण आपलं भरतं, तर जे ओव्हरफ्लोचं पाणी आहे ते बोगद्याच्या मार्फत जर नेलं तर काहीच हरकत नाही, कारण आंबेगाव शिरूरच्या शेतकऱ्यांना त्यांचं 6.5 TMC पाणी जे त्यांना लागतं ते भेटेल आणि पावसाने भरलेलं जे 13.5 TMCचं उर्वरित पाणी आहे ते बोगद्याने गेलं तर त्याच्यात काही हरकत नव्हती.
राईट. अच्छा, बोगद्याला हरकत नाही तुमची, त्याच्या स्थानाला उंचीला हरकत.
उंचीला हरकत आहे.
पण मग हे तुम्ही कन्व्हिनियंटली सांगू शकला असतात ना कधी हे झालं याची हे रोहित पवारांना.
किती वेळा सांगितलंय, किती वेळा सांगितलंय. <laughs> आता त्यांनी रेटून खोटं बोलायचं ठरवलंच आहे तर ते त्यांचा आता निर्णय आहे. पण 2020 का 21 साली जेव्हा ते हा बोगद्याची पातळी बदलायसाठी तयार नव्हते होत आणि हट्ट धरून होते, तेव्हा वळसे पाटील साहेबांनी त्यांना हे सुद्धा म्हटलं की हे बघा, हे जर तुम्हाला फक्त तुमच्या निवडणुकीसाठी करायचं असेल तर एक काम करा, मी माझी आमदारकी त्यागतो, आपले एवढे जवळचे कौटुंबिक संबंध राहिले एवढ्या वर्षांचे, मला माझी लोकं सुरक्षित राहिली पाहिजे एवढंच पाहिजे, त्यांच्या हक्काचं त्यांचं पाणी त्यांना भेटलं पाहिजे, तुम्ही आंबेगावमध्ये या, आम्ही सगळे तुम्हाला सपोर्ट करतो आमदारकीसाठी.
आमदारकीसाठी.
कारण व्यक्तिगत त्यांना याच्यात काही स्वार्थच नाहीये ना. त्यांच्या शेताचं पाणी कोणी एक्सक्लुझिव्हली कापतंय का किंवा त्यांच्या घरातलं पाणी कोणी कापतंय का? आमची 7 लाख जनता आहे आंबेगाव शिरूरची, जी सगळे शेतकरी आहे, दुष्काळी तालुका, त्याला इथपर्यंत आणलं. जे म्हणतात पाण्याचा प्रश्न तुम्ही 35 वर्षात कसा सोडवला नाही, कसा सोडवला नाही? अतिशय दुष्काळी तालुका होता, इथे काही नव्हतं. 1.7 TMCचं धरण होतं इथे 92 साली, ते माझ्या वडिलांनी केलं 13.5 TMCचं. उजवा कालवा केला, डावा कालवा केला, ज्याच्याने पाणी शिरूरपर्यंत थेट पोचलं 95 साली. डाव्या कालव्याचं पाणी आजही नगर जिल्ह्यामध्ये जातं. तर आपल्याला कुठल्या दोन भागांमध्ये भांडणं लावायची नाहीये किंवा हा असा काही
एक रफ आपल्याला स्केच करता येईल की डिंबेपासून डावा आणि उजवं जातं कसं?
मी प्रयत्न करीन.
की म्हणजे इकडे महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना हे कळलं पाहिजे आणि ह्या गोष्टीचा प्रतिवाद करण्याची पूर्ण संधी रोहित पवार यांना पण आहेच की आपण एक जस्ट रफ करू, कारण बऱ्याच लोकांना पाणी खूप संवेदनशील गोष्ट आहे लोकांच्या दृष्टीने. मी अनेक मतदारसंघामध्ये बघतो की पाण्याविषयी लोक खूप संवेदनशील आहेत.
कारण काय आहे, अर्थातच ना, आमच्या जनतेने दुष्काळातनं दिवस काढलेले आहे. आमच्याकडे काही नव्हतं. इकडचे शेतकरी सगळ्यात गरीब होते, कारण त्यांच्याकडे सिंचनाची सोयच नव्हती. पाण्याशिवाय जीवन काय आहे आंबेगाव.
मग जेव्हा आमदारकी ऑफर केली त्यानंतर काय झालं मग?
त्यानंतर का आता त्या मीटिंगमध्ये मी नव्हते, ह्या गोष्टीची कबुली स्वतः रोहित पवारांनी केलेली आहे. ते म्हणाले, हो म्हणाले ना, इथे जेव्हा ते आलते लोकसभेच्या वेळेस आणि 2018चं साहेबांचं पत्र दाखवलं त्यांच्या सहीचं, जेव्हा त्यांनी अतिरिक्त पाण्याचं पाणी न्यायचं म्हणून त्याला सहमती दिलेली, तर ते पत्र तेव्हा जेव्हा त्यांनी दाखवलं तेव्हा ते म्हणाले की हो, मला त्यांनी आमदारकी ऑफर केली होती, पण त्याची कारणं वेगळी होती.
काय ते असं जाहीरपणे म्हणाले की हो असं?
आता ते काय कारण आहे ते त्यांनाच माहीत. आणि त्याशिवाय हे पाणी जर नाही वाचवलं तर इकडे जे एवढं हे सगळं जे जिरायत भाग होता तो आता बागायती झालाय, तो सगळा दुष्काळी होईल, परत परत जिरायत होईल. इथे सगळे सहकाराचे एवढ्या मोठ्या संस्था आहेत, आमचं सहकारी साखर कारखाना आहे, तुम्हाला तर माहीतच असेल की भारतामध्ये सगळ्यात पहिला नंबर आमचाच कारखान्याचा येतो. आता महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये एवढे सगळे सहकारी साखर कारखाने आहेत, तरी वारंवार काहीतरी 17-18 वेळा भीमाशंकर सहकारी साखर कारखानाच का अव्वल नंबर घेऊन येतो?
राईट, जस्ट राईट. असं आहे, प्रेक्षकांना असं वाटेल की आम्ही श्री दिलीप वळसे पाटील किंवा पूर्वा यांचा PR करतोय, असं अजिबात नाही आहे. माझं असं मत आहे की पूर्वा ज्या काही सांगतायत त्याच्यावरती तुम्हाला स्वतःला अधिकार आहे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं टाकण्याचा. माझा प्रश्न एवढाच आहे की ह्या ज्या राजकारणात आत्ता नव्याने सगळ्या गोष्टी घडत आहेत, त्या ते ड्रॉ पण करतात, ते पण दाखव. तर त्याच्यातनं मुद्दे नवी पिढी काय बघते आहे आणि कशा पद्धतीनं हे डिंबे धरण आहे.
आता हे आमचं हुतात्मा बाबू गेन्नू जलाशय आहे डिंबे धरणातलं, हे धरण आहे. ओके,
हे मार्करने केलं जास्त बेटर राहील. हां,
ओके. आणि हे त्याचे दरवाजे आहे. आणि इकडनं आता आमचे दोन गाव आहेत, तिथनं एक उजवा कालवा जातो, एक डावा कालवा जातो. तर ते मला तुमचा पेपर पुरेसर
ठीक आहे ना, पण एक ड्रॉ करून घेऊ.
हां, पण समजा आता हा लेफ्ट कॅनाल, राईट कॅनाल आणि त्याच्यातनं पाणी जातं इकडे नगर जिल्ह्यामध्ये लेफ्ट कॅनाल, नाही, हे लेफ्ट कॅनाल हा आहे, मी उजव्या हाताने ड्रॉ करते.
ते शिरूरपर्यंत जातं ना?
हे राईट कॅनाल, हे शिरूरपर्यंत जातं, हे थेट नगर जिल्ह्यामध्ये आजही त्याचं पाणी जातं. आजही इश्यू काय आहे की बाजूच्या, आता हे कुकडी प्रकल्पात हा धरण आहे.
इश्यू काय तिथे की तो खाली
कुकडी प्रकल्पामध्ये 5 धरण आहे. एक धरण आहे डिंभे जे आंबेगावमध्ये आहे, बाकीचे 4 आहेत ते जुन्नर तालुक्यामध्ये. आता या इकडे पलीकडे आहे जुन्नर. त्यांचं काय म्हणणं आहे, एक बोगदा करायचा आणि त्यातलं पाणी माणिकडोह धरण जे आहे जुन्नरमध्ये तिकडे न्यायचं. तर आपण काय म्हटलेलो की योग्य पातळीवर जर बोगदा केला तर काही हरकत नाही, कारण दातृत्व भाव आपल्यामध्ये आहे आणि बिना पाण्याचे दिवस आमच्या जनतेने काढले, त्याची किंमत आम्हाला माहिती आहे. आता जर तुम्ही 3 मीटरला किंवा अतिशय तळात जर बोगदा केला तर काय होणार आहे? 13.5 TMCचं धरण, ज्याच्यातलं 6.5 TMC आम्हाला लागतं आंबेगाव शिरूरला, शेतकऱ्यांना. बरं, तर काय करणार आहे मग?
ठीक आहे, अच्छा, त्यामुळं तुमचं धरण पाणी खाली जाईल असं तुमचं मत आहे?
असा फॅक्ट आहे, माझं मत नाही आहे, हे सायंटिफिक इम्पेरिकल फॅक्ट आहे.
पण आता हे सह्याद्रीच्या डोंगर रांगात एवढा पाऊस तर कमी पडत नसेल ना की त्यांना पाणी?
नाही, माणिकडोहची काय भौगोलिक परिस्थिती अशी आहे जे जुन्नर तालुक्यात आहे की तिथे कितीही पाऊस पडला ना तरी ते धरण भरत नाही. डिंबे धरण पावसाने पूर्णपणे भरतं आणि ते भरल्यानंतर पाणी खाली सोडावंच लागतं आणि ते डाव्या कालव्याने नगर जिल्ह्यात जातच.
हा इश्यू आपल्या मतदारसंघात आहे हे तुम्हाला केव्हा लक्षात आलं?
खरं तर याच्यावरची चर्चा वरिष्ठ पातळीवरती सगळेजण करत होते जेव्हापासून हे बोगद्याचा विषय झाला ना, त्याचा पातळी बदलण्याचा, तेव्हापासनं वरिष्ठ पातळीवर चाललं होतं हे. पण मी काय फार म्हणजे तालुक्याचं राजकारण असेल किंवा काय, मी कधी त्याच्यात फार सहभागी नव्हते. मी इकडे सोशल काम करत होती, माझ्या वडिलांचं सोशल काम, मुंबईमध्ये माझं काम, आणि मला याच्यात खोल माहिती नव्हती जेवढी जेव्हापासनं मला वाटतं 2020-21पासनं हा विषय थोडा अग्रेसिव्हली मांडला जात होता आणि त्याच्यातनं काही सोल्युशन नव्हतं निघत.
राईट.
जेव्हा सोल्युशन नव्हतं निघत तेव्हा साहेब हे म्हणाले की तुम्ही या आणि आंबेगावचे आमदार बना, आम्ही सगळे तुम्हाला सपोर्ट करू. आणि पण इथे इतक्या इतक्या कष्टांनी उभारलेलं हे सगळं काम जे आहे हे डिस्टर्ब नका करू.
आणि मतदारसंघात कधीपासून पूर्वा लक्ष घालत होते?
तर लक्ष घालायचं डेफिनेशन काय तुमचं मला माहिती नाही, पण 2019च्या इलेक्शनमध्ये मी इथे पहिल्यांदा पहिल्यांदा मी प्रचाराला आले.
I really connecting with people. Okay, first time you, okay.
त्याच्या आधी मी कॉलेजला होती, त्याच्या आधी मी फार लहान होती.
Okay.
तर मी या सगळ्या वातावरणामध्ये कधी अशी रुजलेली नव्हती तेव्हा. आणि तेव्हा प्रचार केला, पहिले लोकसभेचा प्रचार केला 2019मध्ये, मग विधानसभेचा केला, त्यानंतर मग इकडच्या सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये जरा इन्व्हॉल्व्ह झाली आणि यावेळेस फुल फ्लेज्डच प्रचार केला.
पण तो कनेक्ट साधता आला. म्हणजे तुमचं शिक्षण कुठे झालं? प्राथमिक, महाविद्यालयीन काय शिकला तुम्ही?
तर माझं शिक्षण 12वीपर्यंत मुंबईत झालं आणि त्यानंतर मी इंटरनॅशनल रिलेशन्स आणि पॉलिटिकल सायन्स शिकले George Washington University, Washington DCमध्ये.
Okay.
कारण तेव्हा मी नुकतंच शशी थरूरजी आले होते आपल्या लोकसभेमध्ये, मी त्यांचे भाषणं ऐकायची, मग त्यांनी फार प्रेरित झाली आणि मला तो विषयमध्ये फार आधीपासनं आवड होती. सगळ्यात पहिले मला तुमचा जॉब हवा होता.
<laughs> Journalist, you want to be journalist?
I wanted to be a journalist since I was maybe 10 or 12 years old.
<laughs>
तर माझे बाबा म्हणायचे की मग तुला वाचन फार करायला लागेल, नाहीतर कारण journalist has to speak well, write well.
Correct.
तर मी नुसतं न्यूज चॅनल्स बघायची. वाढदिवसाला हट्ट लावला होता की मला गिफ्ट पाहिजे, की मला माझे आवडते एक जर्नलिस्ट त्या वयात होते, मी म्हटलं की मला तुम्ही यांना फोन जोडून द्या तरच मी खुश होईल.
<laughs> Very funny.
आणि
पण ते झालं का त्या दिवशी तुमचं बोलणं झालं?
बिलकुल राजदीप सरदेसाईंजींशी बोलणं झालं तेव्हा.
अच्छा, great.
आणि मला फार मनापासून पत्रकार बनायचं होतं, लिहायची आवड आहे वगैरे.
Okay.
पण मग नंतर जेव्हा मला कळलं की अरे हाही एक विषय असतो, इंटरनॅशनल रिलेशन्स, डिप्लोमसी, आपण हे शिकलं पाहिजे, मला त्याच्यात इंटरेस्ट आला फार.
So how do you see global politics today?
Oh wow, that's such a simple question you've asked me.
<laughs>
There's 18 wars being fought all over the country, all over the world, and yet we know of just two. There's a genocide happening under our watch in Palestine, and It's not as
I can tell you that I covered Palestine war.
Oh, really?
Yes.
So my concentration is actually in Middle East studies.
<laughs> Yes. <laughs> Okay.
So I have studied this in depth. पण वाईट वाटतं हे सगळं बघून की आपण सेकंड वर्ल्ड वॉर आणि एवढे सगळे जे वॉर्स झालेले आहेत त्याच्याकडनं काहीच शिकलो नाही आणि आपली मानवता कुठेतरी आपण डिसेन्सिटाईज होतोय लोकांच्या सफरिंगशी असं मला वाटतंय. आता आपण मोबाईलवरती काहीतरी आलं गाझाचं, पॅलेस्टाईनचं किंवा युक्रेनचं, आपण आता स्क्रोल करतोय कारण एक फटीग आलेला आहे आणि ती गोष्टीचं ती ड्रेनसुद्धा करतं, आउटरेज पण वाटतो, पण तो आउटरेज पण थकवतो आणि आपण काही करू पण नाही शकत, त्याचंसुद्धा दुःख वाटतं.
I agree with you.
तर it's not a very optimistic feeling.
पण मग सेकंड टाइम ट्रम्प जेव्हा जिंकले, जे एक नॅशनलिस्ट राईट विंगवाले जिंकले, so what is, I mean, what is your understanding about American politics?
हो. My understanding of that is की तुम्ही ज्यांना त्या देशामध्ये जर तुम्ही टॅक्स कट्स दिले ना, तर ज्या समाजाची त्यांनी इन्सल्टसुद्धा केली आहे, तुम्ही बघा हिस्पॅनिक वोटर्सनी सगळ्यात जास्त त्यांना म्हणजे यावेळेस किती मतदान केलं आहे, त्यांनी त्यांच्याबद्दल अतिशय चुकीचे शब्द वगैरे सुद्धा वापरलेली आहेत, अख्ख्या कम्युनिटीला रेपिस्ट, क्रिमिनल्स असं म्हणून रिफर केलेलं आहे, तरीही त्या लोकांनी त्यांना एवढं सगळं मताधिक्य दिलं यावेळेस.
<laughs> Vote केलंय.
तर तिकडे मला वाटतं काय झालंय, इन्कम इनइक्वालिटी एवढी जास्त आलेली आहे अमेरिकेत की तिथे लोकांना आता बस लोकल इश्यूज, त्यांना आता जगाशी घेणं देणं, त्यांना पायनियर ऑफ वर्ल्ड लिडरशिपमध्ये सर्वसाधारण तिकडच्या गावचा अमेरिकन शेतकरी त्याला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. त्याला त्याची आयडेंटिटी प्रोटेक्टेड पाहिजे, त्याचे बॉर्डर्स प्रोटेक्टेड पाहिजे, इलिगल इमिग्रंट्स नको आहे. आणि हा सगळा मुद्दा त्यांनी इतका पेटवला की लोकांनी त्यांना बहुमत दिलं.
आपल्याकडे मनमोहन सिंगच्या काळामध्ये लुक ईस्ट आपण गेलो, पण आता अलीकडे असं म्हणतात की आपली खूप फॉरेन पॉलिसी खूप अग्रेसिव्ह आहे. Do you agree with this?
We are performing well foreign policy wise. आपलं जे आता ते बघा, त्याचं सुद्धा everything is related to economy. आपलं नॉन अलाइनमेंट जेव्हा होतं तेव्हा आपण जरा जास्त फार फॉरेन पॉलिसीमध्ये असा एक ऑब्झर्वर म्हणून किंवा एक मोठा भाऊ म्हणून किंवा आपलं असं डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट नव्हतं. आता काही काही विषयांवरती आपलं इन्व्हॉल्वमेंट, जसं पॅलेस्टाईनवरती आपण अबस्टेन करतो, ते मला समजत नाही, कारण आपण इतक्या वर्षांपासनं त्यांच्या फेवरमध्ये.
त्याचा नवीन आपला मित्र इस्रायल आहे ना, वाजपेयींच्या काळामध्ये आपण ते
आता everything, correct, so like you said, everything works on economics.
हम्म.
आता लोकांना कोणाच्या दुसऱ्यांसाठी वॉर्स नाही फाईट करायचे किंवा मॉरल वॉर्स सुद्धा फाईट नाही करायचे. आता आपण दोघं एकमेकांना सहकार्य करून आपली आर्थिक स्थिरता कशी करू शकतो ह्याच्याशीच लोकांना घेणं देणं आहे.
म्हणजे मला एक ट्रेंड फॉरेन मिनिस्टर जेव्हा बनतो की जो डिप्लोमॅट आहे आधीचा, किती फरक पडला असावा जो जेव्हा तोच मिनिस्टर बनला?
पडला ना, पडला, डेफिनेटली पडला.
पडला.
कारण आता आपली ॲटलिस्ट आपल्यापर्यंत जी गोष्ट पोचते ना, फॉरेन पॉलिसी कशी चालते भारताची, त्याच्याबद्दल सर्वसामान्य लोकांमध्ये आता चर्चा व्हायला लागली. आधी ह्याच्याबद्दल आपल्याला, जेव्हा मी इंटरनॅशनल रिलेशन्स शिकायला जात होती, मला तेव्हा कोणालाच माहीत नव्हतं हा काय विषय तरी काय आहे. आता त्याबद्दल किती माहिती आहे. आता त्याचे कोर्सेस आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत पब्लिक पॉलिसीचे वगैरे. तर and we have globalized, no now.
And what is your take on Westminster democracy?
I am sorry.
आपल्याकडे आत्ता ज्या पद्धतीची लोकशाही आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता of all forms of governments, democracy is the best. सगळ्याचे तोटे आहेत, फायदे आहेत, नक्कीच याचे सुद्धा आहेत, पण it is the best सगळ्या लोकांसाठी. सगळ्यांचंच मताला जर इक्वल व्हॅल्यू असेल आणि जे आपल्या एका इगॅलिटेरियन समाजामध्ये असलं पाहिजे, जर आपल्याला आपला समाज इगॅलिटेरियन करायचा आहे तर democracy is the way.
करेक्ट. मग पूर्वा, आता इतकं मी का इतक्या सविस्तर विस्ताराने विचारलं की इतकं म्हणजे अमेरिकेत शिकल्यानंतर आंबेगावला येऊन कनेक्ट साधणं हे सुरुवातीला जड गेलं असेल ना?
नाही, कारण माझा स्वभाव बोलका आहे आणि मला लोकांशी कनेक्ट करायला मुळातच आवडतं.
अनेक अच्छा.
तर तो माझा पर्सनल स्वभावाचा विषय झाला म्हणून तशी अडचण नाही आली.
राईट.
हां, सुरुवातीला समजा इकडचं सगळी जडणघडण ह्याचं ज्ञान नव्हतं मला, तिकडचं माहीत होतं पण आपल्याच तालुक्याचं हे सगळं काही माहीत नव्हतं. आणि आता अजून कळतं की लोक जसे रिॲक्ट करतात किंवा ॲक्ट करतात किंवा वोट करतात ते तसे का करतात. मुंबईमध्ये राहून आपल्याला वाटतं की प्रगती सगळीकडे पोचलेली आहे, आपले इगॅलिटेरियन विचार सगळीकडे रुजलेले आहेत आणि आपल्याला समजा आपल्या विरोधी आयडिओलॉजी जी असेल तेव्हा ती समजत नाही की लोक असे विचार करू तरी कसे शकतात असं आपल्याला वाटतं.
It's not like that. It's not like that.
जेव्हा आपण इथे लोकांबरोबर राहतो आणि त्यांच्या व्हॅन्टेज पॉईंटनी बघतो, त्यांच्या एक्सपिरियन्सनी बघतो, त्याचं दैनंदिन आयुष्य कसं आहे, त्याला कोणाचा सपोर्ट आहे, त्याच्यापर्यंत कुठली प्रगती पोचली आहे, त्याच्यापर्यंत कुठले हे विचार पोचले आहेत, तेव्हा कळतं की अच्छा यामुळे ह्याला ही आयडिओलॉजी पटते, कारण त्याची आयडेंटिटी त्यांनी हायलाईट होते.
करेक्ट. पण मग जे आंबेगावचे प्रश्न असतील तेच महाराष्ट्राचे, तेच मंचरचे, तेच पुण्याचे असतील साधारणपणे.
नाही, प्रत्येक भागाची वेगवेगळी आहे.
अगदीच म्हणजे ते असणारच, त्या त्या जॉग्राफीला आपण ॲड्रेस करतो. तर साधारणपणे आत्ता महाराष्ट्रासमोरचे प्रश्न काय आहेत?
परत तुम्ही लोडेड क्वेश्चन विचारला आणि मी तुम्हाला म्हटली होती मला स्टेट पॉलिटिक्सवरती
I am coming back to Ambegaon.
no, I don't want to comment on state politics. Let it be a local this thing, cut that.
Okay, fine. Okay, fine. आत्ता जेव्हा वळसे पाटील यांचा स्वभाव आणि पूर्वाचा स्वभाव ह्याच्यामध्ये मला खूप अंतर दिसते. मी इतकी वर्ष बघतो Walse Patil, is a very silent guy आणि पूर्वा खूप जास्त <laughs> बडबड हे याचा त्रास होतो का आंबेगावमध्ये कधी?
ते आपल्या जनतेला विचारलं हवं आपण, पण आहे. मला बोलायला आवडतं, मला कनेक्ट व्हायला आवडतं. साहेबसुद्धा लोकांशी बोलतात. साहेबांना मीडियाशी कमी बोलतात, पण त्यांच्या लोकांशी ते खूप बोलतात.
कमी बोलतात ते पण. अच्छा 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 असं आहे त्यांचं. <laughs>
म्हणून तर त्यांचा एवढा तो कनेक्ट आहे.
अरे.
आणि शेवटी मी जसं तुम्हाला सांगितलं, माझे आजोबासुद्धा इथचे आमदार होते. तो राजकीय वारसा त्यांना आधीपासूनच होता. त्याच्या आधी सुद्धा आमचं जे घराणं होतं ते माझे.
पण ही चर्चा असते की तुमचे वडील पवार साहेबांचे कधी PA होते, is it true?
Yes, but my grandfather and आदरणीय पवारसाहेब सोबत आमदार झाले 67मध्ये.
Right.
ते दोघे फ्रेंड्स होते आणि तेव्हा बाबा LLB करत होते गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला आणि आजोबांची इच्छा होती की त्यांनी बँकेत वगैरे काहीतरी नोकरी करावी. तर तेव्हा बाबांनी आदरणीय पवार.
हे त्यांचं लग्न व्हायच्या आधीची गोष्ट असेल वळसे पाटलांच्या बरोबर.
लग्न व्हायच्या आधी. हो.
तुमचा जन्म झाला त्यानंतर तर तुम्ही पूर्ण त्यांना राजकारणीच वळसे पाटील बोल.
हो, माझ्या जन्माच्या आधीच ते आमदार झालेले.
राईट. मला हा प्रश्न आता टाळता नाही येणार म्हणून अप टू you की तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं की नाही, कारण मी शरद पवारांना काल हे विचारलं आणि त्यांनी ज्या पद्धतीनं वळसे पाटलांबद्दल भाव व्यक्त केला तेच मी विचारलं, असेच हात करून विचारलं. सो जेव्हा पवार साहेबांसारखा व्यक्ती आपल्या वडिलाबद्दल असा बोलतो आणि गद्दार वगैरे शब्द वापरतो, what is your personal feeling?
ते आदरणीय पवार साहेब आहेत, त्यांच्याबद्दल मी कधीच काही भाष्य करू शकणार नाही. ते ज्येष्ठ आहेत, ते आमच्यासाठी अतिशय प्रिय आणि महत्त्वाचे आहे माझ्यासाठी पर्सन. आता मी तर काय थेट राजकारणात नाही आणि माझी त्यांची ओळख वेगळी आहे, तर मी Pawar Saheb.
But you have been hurt ना की गद्दार हा शब्द वापरणं, कारण तुमचे मुद्दे वेगळे आहेत.
काल बाबांनी एका ठिकाणी म्हटलं होतं हे, त्यांना कोणी विचारलं होतं की तुम्हाला कसं वाटलं, तर ते म्हणाले की जेव्हा एक वाघ त्याच्या पिल्ल्याला एका जागेहून दुसऱ्या जागेला न्यायला त्याला तोंडात घेतो, त्याचे दात त्याला कधी लागत नाही, नाही लागत.
कारण तुमचे पवार कुटुंबियावर खूप वैयक्तिक संबंध आहेत याबद्दल मला पूर्ण माहिती आहे. मी सुप्रियांना पण हे माझ्या मुलाखतीत विचारलं की वळसे पाटलांच्या बरोबर तुमचे एवढे चांगले संबंध आहेत की त्यांचं जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा तुम्ही तिथे बसून होता.
असं आहे की जी गोष्ट आपल्यासाठी अतिशय प्रिय असते आणि पर्सनल असते ना, ती असं मला वाटतं की आता मी खूप बोलते हो, पण आता ज्या पर्सनल गोष्टी त्याबद्दल मी भाष्य करणार नाही, कारण माझे आदरणीय ताईंबरोबरचे संबंधसुद्धा मला फार प्रिय आहेत आणि ते फार माझ्यासाठी पर्सनल आहेत.
ओके.
ते कसे आहेत ते त्यांना माहिती आहे, मला माहिती आहे. अजून कोणाला त्याची माहिती असणं मला गरजेची वाटत नाही आणि मला त्याचा काय पॉलिटिकल मायलेज करून इलेक्शनसाठी वगैरे त्याचा वापर करणं हे योग्य वाटत नाही.
राईट. ओके. तुमचा ग्लोबल प्रॉस्पेक्टिव्ह आहे म्हणून your centre to left or centre to right?
Centre to left
Centre to left, ideology wise and everything. काय वाचता तुम्ही पूर्वा, काय वाचन असतं?
always. Noam Chomsky, Edward Said आणि खूप खूप काही. I love Arundhati Roy as well.
Wow.
Yes, she is one of my favourites. I hope to meet her someday.
पण त्या फार एक्स्ट्रीम स्टेटमेंट करतात काही गोष्टीमध्ये असं वाटतं.
I don't agree with everything she says, but the way her mind works,
हां, that's what specially.
अप्रतिम.
कारण मी त्यांची प्रत्येक भाषणं ऐकवतो, the way she narrates everything, I mean the urban.
I don't agree with every single thing she says. She is too far left. पण मला त्यांचं लिखाण फार वाचायला, the way she thinks, the way she makes you think.
The way yes, and the way she differentiate between Ambedkar and Gandhi also.
Yes. I love reading Dr. Ambedkar's books also. I think that is one of the most sophisticated minds that this country has ever seen.
Okay.
Annihilation of Caste should be compulsory reading in all schools in this country, I hope. ते कधी झालं पाहिजे.
And what do you think about reservation?
Reservation is a very sensitive topic आणि त्याबद्दल मला असं वाटतं की इकॉनॉमिक बेस्ड रिझर्वेशनसुद्धा असलं पाहिजे, कारण असं आहे, इतके सगळे आपले वेगवेगळ्या समाजांच्या लोकांना जे काही त्रास होत आहेत, आता आपण फक्त समाजावरती जर रिझर्वेशन केलं तर आता जसं आपण बघतोय मराठा आंदोलनसुद्धा आलेलं आहे, मराठा समाजामध्ये सुद्धा प्रचंड रिझर्वेशनची गरज आहे.
Right.
तर जर इकॉनॉमिक बेस्ड रिझर्वेशन असेल तर मला वाटतं आपली सोसायटी इगॅलिटेरियन होईल.
Correct.
कारण आपलं जर ध्येय असला पाहिजे इगॅलिटेरियनिझम, तर आपल्याला इक्विटी पहिले अचीव करायला लागेल इक्वालिटीच्या आधी. तर त्यासाठी तुम्हाला मी कधीच म्हणणार नाही की समाज बेस्ड रिझर्वेशन रद्द करा, कारण they've not had they have suffered so much, they've not had that social mobility that other communities have had.
Okay. They have suffered a lot. Yes. Yes.
So it would be wrong to say that. They need to have equity. And then, but others who may not be from those samajas, they should also get, who are economically backward, they should also.
Fine. Fine. So my last question, very straightforward. Would you like to lead this constituency? In a straight way.
In a straight way, I am very focused on what I'm doing right now.
Correct.
I'm very focused on आपल्या तालुक्याचे प्रश्न आणि माझ्या वडिलांचं आताचं जे कॅम्पेन आहे, आणि सध्या मी याच्या पलीकडे विचार करू शकत नाही. मला कधीच वाटलं नाही की मी अमेरिकेहून परत येईल आणि तालुक्यात काम करेन. तर आता इतकं अनप्रेडिक्टेबल लाईफ राहिलेलं आहे, तर याच्या पुढे काय?
So you're not denying it, I mean.
I don't know is the honest answer.
Okay, fine.
The honest answer is I don't know. I have never wanted to before. That is also the honest answer. But will I want in the future? I may, I may not.
Thank you. मला असं वाटतं की मी आदिती तटकरे यांची जी प्रदीर्घ मुलाखत केली, त्यानंतर पूर्वा यांच्याबरोबरचा जो संवाद आहे एका वेगळ्या इंटेलेक्च्युअल पातळीवरती जाताना दिसतो. त्यांचं वय बघता ही महाराष्ट्राच्या दृष्टीने, आणि पुन्हा तेच आहे की तुम्हाला ज्या पद्धतीनं तुम्ही मतं व्यक्त करता, घराणेशाही वगैरे वगैरे, ती प्रूव्हन झालेली गोष्ट आहे. मतदारांना त्यांचा त्यांचा अधिकार आहेच, तो त्यातनं व्यक्त करत असतात. आपला प्रयत्न एवढाच आहे की ही जी नवीन आलेली पिढी महाराष्ट्राच्या राजकारणात, विशेषतः ज्या पद्धतीचं टर्मॉईल सध्याच्या राजकारणात आहे, त्याकडे कसं बघते. कॅमेरामॅन निकेतन मानसे, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Manchar.